आणि संविधान जे आहे ते संविधान सभेमध्ये पास झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा वाटा आहे. संविधानाचं नाव आलं की तिथं बाबासाहेबांचं नाव येत आहे, त्यामुळे नाव येत नाही आहे. संविधानामध्ये सगळ्यांचा वाटा आहे. राजेंद्र प्रसाद हे त्यामध्ये अध्यक्ष होते, पंडित जवाहरलाल नेहरू होते, अनेक लोक होते. पण ज्या वेळेला 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट त्यावेळेला राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलाल यांना दिला, तर त्यांच्या तोंडातून उद्गार निघाली होती की डॉक्टर आंबेडकर आपण संविधानाचे खरे शिल्पकार आहात. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे 26 अलीपूर या ठिकाणी. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो महापरिनिर्वाण आहे, त्यांचा देश जो आहे तो 6 डिसेंबर 56ला झाला. तर बाबासाहेब आंबेडकर अजूनही जर 10, 12, 15 वर्ष आपल्यात राहिले असते तर ते या देशाचे प्रधानमंत्री सुद्धा होऊ शकले असते. परंतु बाबासाहेब आंबेडकर लवकर आमच्यातून निघून गेले आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि एक विषय आहे तो महाबोधी महाविहार जे बिहारमध्ये बोध गया या ठिकाणी, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे. आणि त्या ठिकाणी भिक्खू 56 दिवसापासून त्या ठिकाणी बसलेले आहेत, 100 भिक्खू. आणि मी त्या ठिकाणी 3 दिवस होतो. मी तिथे नितीश कुमार यांना भेटून आलेलो आहे, त्यानंतर राज्यपालांना मी भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि तो जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये 4 बौद्ध आणि 4 हिंदू, आणि कलेक्टर जो आहे तो कलेक्टर जर हिंदू असेल तरच त्याचा चेअरमन अशा पद्धतीचा त्यामध्ये तो बायलॉज आहे. आमची मागणी सगळ्यांची अशी आहे की जर आमचा माणूस जर हिंदू ट्रस्टमध्ये नाही तर मग आमच्या ट्रस्टमध्ये हिंदूंची आवश्यकता नाही. हिंदूबद्दल आम्हाला आदर आहेच आहे, हिंदू समाज हा मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये आहे. पण बौद्ध मंदिर जे महाबोधी विहार जे आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे, त्या ठिकाणी महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात द्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि त्यासाठी मी लवकरच माननीय नरेंद्र मोदी साहेबांना भेटणार आहे. पण हा विषय बिहार सरकारच्या हातामध्ये आहे, ट्रस्ट हा बिहार सरकारचा आहे. आणि नितीश कुमार यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांनी याचा अभ्यास करायला सांगितलेला आहे. आणि त्यासाठी तर हा जो कायदा आहे तो 1949 आहे. 1949ला जी बिहारची पूर्वी असेंब्ली होती त्यांनी हा कायदा केलेला आहे. तर आपलं संविधान लागू झालेलं आहे 26 जानेवारी 1952ला, 1950ला. त्यामुळे संविधान लागू होण्यापूर्वी तो कायदा आहे. त्यामुळं त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी आणि सर्व 8-4 ट्रस्टी बौद्धांचे असावे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.